आज दिनांक 4 जुलै 2025 रोजी शहर पोलीस स्टेशन हिंगोली येथे सकाळी ठीक 11 वाजता माननीय जिल्हा अधिकारी राहुल गुप्ता यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अंजली रमेश, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश दळवी, उपविभागीय पोलीस अधिकारी अंबादास भुसारे, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप मोदे, ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक डोंगरे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाब घेवारे, नगर परिषद मुख्याधिकारी अरविंद मुंडे, स्वच्छता निरीक्षक बाळू बांगर, वन विभाग अधिकारी सचिन माने यांच्यासह नगर परिषद, वन विभाग व पोलीस विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. अरुण दिपके, TV7, Hingoli.
ये सारे बेच बेच के हमारी रेवेन्यू भी बढ़ेगा, हम इंडिपेंडेंटली काम भी कर पाएंगे।
पलीकडून.
अभी पॉलिसी निकालनी चाहिए।
पाणी घे.
अपनी इनकम बहुत बढ़ेगी।
जा मॅडम, पुढं जा.
क्या होता है, जो बहुत सारा एक्सीडेंट हुआ है वो व्हीकल से, वो लेके ही नहीं जाते।
अच्छा.
Even if the court
का जवळपास आपला फॉरेस्ट एरिया आहे, त्या फॉरेस्ट एरियानुसार आता आम्ही मागच्या वर्षामध्ये 13 लाख झाडं लागवड करून घेतली होती. आता यावर्षी आम्ही 20 लाखाचं टार्गेट प्रत्येक एजन्सीला म्हणजे टोटल म्हणून दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर जे आपण नगर परिषदेमध्ये 5 स्टार कार्यक्रम राबवू लागलो आहे, त्याच्यामध्ये लोकांमार्फत पण ते झाड वगैरे लावली पाहिजे आणि ते जगली पाहिजे, त्याचं पण आम्ही एक नियोजन करतो. मग जास्तीत जास्त झाड लावण्याचा हेच आपला संकल्प आहे की ते पाणी त्याच्यामध्ये झिरणं एक अपेक्षित आहे. आणि दुसरं आपला तापमान जे आता वेगळ्याने वाढू लागलं आहे, त्याचं तापमानला कंट्रोल करायला पण ते झाड लावण्यामध्ये ते एक उपाययोजना येतात.
जागतिक वन दिन आता नुकताच झालेला आहे आणि त्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी हिंगोली आणि जिल्हा प्रशासनाकडून वृक्ष लागवडीचं आवाहन करण्यात आलेलं होतं आणि त्या अनुषंगाने आमचे ACF Shri Mane आणि त्यांच्या टीमच्या मदतीने आम्ही जवळपास सर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जिथे जिथे पोलीस विभागाकडून जागा उपलब्ध आहे त्या ठिकाणी घनवन लावण्याचा नियोजित करत आहोत.
आणि याद्वारे आम्ही सर्वांना आवाहन करत आहोत की हिंगोली शहर आणि हिंगोली जिल्हा यामध्ये जास्तीत जास्त वृक्ष लागवड करावी आणि वृक्ष संवर्धन करून पर्यावरणाला संवर्धित करावं.